नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी अकील खान यांचे रिपोर्ट. खामगावचा अभिमान, तडफदार तरुण राजेश सोनले यांचा बॉलिवूड सुपरस्टार अक्षय कुमार यांच्या हस्ते सन्मान, लाईफ टाईम अचीव्हमेंट अवॉर्डने गौरव. खामगाव महाराष्ट्राच्या मातीतील एक तडफदार, मेहनती आणि जिद्दी क्रीडागुरू राजेश सोनले. कुडो मिक्स मार्शल आर्ट या खेळाच्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांचे जीवन घडवणाऱ्या या क्रीडागुरूंना आज मुंबईत बॉलिवूड अभिनेता अक्षय कुमार यांच्या हस्ते लाईफ टाईम अचीव्हमेंट अवॉर्ड प्रदान करण्यात आला. या ऐतिहासिक सन्मानाने केवळ खामगाव शहरच नव्हे, तर संपूर्ण बुलढाणा जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचा अभिमान उंचावला आहे. राजेश सोनले सर गेली अनेक वर्षे महाराष्ट्र राज्यात कुडो या खेळाचा प्रसार व विकास घडवून आणत आहेत. त्यांनी केवळ खेळाडू घडवले नाहीत, तर शेकडो विद्यार्थ्यांना स्पोर्टस कोट्यातून शासकीय नोकरीत स्थान मिळवून दिले आहे. अनेक विद्यार्थ्यांनी त्यांच्या प्रेरणेने स्वतःचा रोजगार निर्माण केला आहे. या सर्व योगदानाचा गौरव म्हणून बॉलिवूडच्या सुपरस्टार अक्षय कुमार यांनी आज सोनले सरांना लाईफ टाईम अचीव्हमेंट अवॉर्ड ने सन्मानित केले. या सन्मानानंतर महाराष्ट्रभरातील विद्यार्थी, पालक, क्रीडा शिक्षक आणि कुडो प्रेमींनी सोशल मीडियावरून अभिनंदनाचा वर्षाव सुरू केला आहे. सन्मान स्वीकारताना भावूक होत राजेश सोनले म्हणाले, हा सन्मान माझ्यासाठी नव्हे, तर त्या प्रत्येक विद्यार्थ्याचा आहे ज्याने कुडोच्या माध्यमातून आपलं आयुष्य बदललं. मी हा गौरव माझे मार्गदर्शक अभिनेता अक्षय कुमार सर, मेहुल वोरा सर, महाराष्ट्रातील सर्व जिल्हा क्रीडा अधिकारी, बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हा क्रीडा अधिकारी महानकर साहेब, तालुका क्रीडा अधिकारी लक्ष्मीशंकर यादव साहेब, बुलढाणा जिल्हा कुडो असोसिएशनचे अध्यक्ष महेंद्र रोहणकार, तसेच माझी सहकारी टीम सुनील वानखेडे, ज्ञानेश्वर कुकडे, सर्व पालक व अंबिका क्रीडा मंडळ यांना अर्पण करतो. या उल्लेखनीय कामगिरीमुळे राजेश सोनले सर हे आज महाराष्ट्रातील प्रेरणास्थान ठरले आहेत. खामगावकरांसाठी हा सन्मान म्हणजे गर्वाचा क्षण. राजेश सोनले यांना मनःपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा.
Rajesh Sonle sir, Lifetime Achievement Award from Maharashtra.
Sonle sir के लिए एक जोरदार तालियां, कुडो इंडिया.